बुलेट चोरी करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवडल्या मुसक्या बुलेट चोरी करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मुसक्या आहेत धुळे शहरात बुलेट चोरीच्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांना धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी या बुलेट चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्याचे आदेश दिले होते या आदेशाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने तपासाची चक्र फिरवली असता या बुलेट चोरी करणाऱ्या टोळीतील चौघांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मुसक्या आवडल्या आहेत त्यांच्याकडून चार बुलेट्स व एक इलेक्ट्रिक बाईक पोलिसांनी हस्तगत केली असून या चौघापैकी दोन विधी संघर्षित बालक असल्याचे उघडकीस झाले आहे या चोरट्यांचे आणखी कोणी साथीदार आहेत का आणि त्यांनी कुठून या बुलेट चोरल्या आहेत त्या संदर्भात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातर्फे पुढील तपास करण्यात येत आहे या चोरट्यांतर्फे बुलेट्स कशा प्रकारे चोरण्यात येतात याचे देखील प्रात्यक्षिक यावेळी दाखविण्यात आले आहे शहरामध्ये खास करून बुलेट चोरीचं प्रमाण थोडस वाढलं होतं त्या अनुषंगाने आपण स्थानिक गुन्हे शाखा कोणी श्रीराम पवार आणि हो त्यांच्या टीमला आपण एक चॅलेंज दिलं होतं त्या अनुषंगाने एक माहिती मिळाली असता दोन विधी दो संदर्शित बालक हे असं कृत्य करतायत अशी माहिती मिळाली आणि त्यांची मोडर्स देखील आपण आता बघितली आहे की समोरचा जो लॅम्प आहे तो काढतात त्याला वायरचं नेटवर्क जोडतात आणि लगेच बुलेट स्टार्ट करून ते चोरी करतात तर आपल्याकडे एकूण आता सहा चार आरोपी आपल्याकडे ताब्यात आहेत दोन विधी संघर्षित बालक आहेत त्यांच्याकडून आपण चार बुलेट आणि एक इलेक्ट्रिक बाईक अशी आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्यामध्ये अजून रिकव्हरी वाढते